नमस्कार. सर्वप्रथम अ, Udyojak Samrajya Sanjay lad यांचे खूप खूप अ, आभार आणि इतका सुंदर कार्यक्रम केलाय. तीन वाजल्यापासून लोक येऊन बसलेत. मी कालपासून दुसऱ्या कार्यक्रमात होतो, तर मला थोडं यायला उशीर झाला, पण अजूनपर्यंत सात वाजायला आले तरी लोक बसलेत. म्हणजे संजय लाडचं आणि त्याच्या पूर्ण टीमचं यश आहे. त्यासाठी मी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. कारण तुमच्या टाळ्या जेवढ्या जोरात वाजतील तसं संजयचं उत्साह वाढेल. पुढच्या वेळी तुमच्यासाठी अजून चांगले चांगले कार्यक्रम तो करेल. अर्थसंकेत हे मराठीतला पहिला बिझनेस पेपर आहे, ज्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना महागाई, व्याजदर, शेअर मार्केट, व्यवसाय ह्या सगळ्या गोष्टी आम्ही समजून सांगायचा प्रयत्न करतो. संजय लाडचे जे कार्यक्रम आहेत त्यांना आम्ही प्रमोट करतो किंवा मराठीत जितके काही कार्यक्रम होतात, निलेश मोरेचा जो कार्यक्रम असतो, हे सगळे कार्यक्रम आम्ही प्रमोट करतो. आणि ह्या व्यासपीठावर मला सांगायला आनंद होतोय की उद्योजक साम्राज्यावर आम्ही आता पुढे चांगल्या प्रकारे आणखीन कार्यक्रम करायचा विचार करतोय. तर पुन्हा एकदा Udyojak Samrajya आणि Sanjay lad यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.